नारायणगाव शहरामध्ये जुन्नरकडे जाणाऱ्या रस्त्याकडे खेबडे यांच्या घराजवळ दोन अज्ञात दुचाकी चोरट्यांनी एका महिलेच्या गळ्यातील दागिने हिसकावण्याचा प्रयत्न केला, परंतु सुदैवाने या महिलेच्या गळ्यातील दागिने चोरट्यांच्या हाती लागले नाहीत. गळ्यातील दागिने हिसकावण्याचे प्रकार दिवसेंदिवस वाढू लागलेले आहेत. महिलांनी बाहेर फिरताना दागिने घालू नयेत अशा प्रकारचं आवाहन नारायणगाव पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक महादेव शेलार यांनी केलेलं आहे. Bureau report, Vighnahar Times, Narayangaon.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.